महत्व दिलेलं आहे. मग स्त्री स्वतःच्या जातीची असो, स्वतःच्या धर्माची असो किंवा शत्रूची असो, पत्र आहे. माव ज्या ज्यावेळेस युद्धासाठी मावळे निघायचे, हातामध्ये पत्र काय, पर मुलखात गेल्यानंतर दुसऱ्या धर्माची जरी स्त्री असेल आणि तिच्या पदरास हात लावाल तर तुमची गर्दन मारली जाईल. स्वतःच्या सैन्यासाठी दुसऱ्या स्त्रियांना त्रास दिला तर तुमची गर्दन मारली जाईल, असं मला वाटतं आजही कोणत्या देशाला आदेश काढला माझ्या वाचनामध्ये अजूनही आलं नाही, पण शिवरायांनी आदेश काढलेले आहेत. आणि मग दक्षिण दिग्विजय चालू आहे, धारवाड नावाचा प्रांत लागला, बेलवडीचा किल्ला आहे आणि किल्ल्याचा किल्लेदार छत्रपती शिवरायांच्या मावळ्यासोबत लढता लढता धारा तीर्थी पडला. आणि आता मावळ्यांना वाटलं, अरे किल्लेदार मेला, किल्ला आमच्या ताब्यात येणार. परंतु घडलं उलटच. स्वतःच्या नवऱ्याच्या मृत्यूचं दुःख बाजूला ठेवलं आणि त्या किल्लेदाराची बायको सावित्रीबाई देसाई, तिचं नाव मल्लम्मा देसाई आहे आणि तिला सावित्री ही पदवी मिळालेली आहे. या नवऱ्याचं दुःख बाजूला ठेवलं, हातामध्ये नवऱ्याची तलवार आहे, घोडा घेतला, ढाल घेतली आणि ती मल्लम्मा देसाई घोड्यावर बसते आणि शिवरायांच्या मावळ्यासोबत दोन हात करते. एक दिवस नाही, दोन दिवस नाही, तब्बल सत्तावीस दिवस किल्ला लढवला. आणि सत्तावीसाव्या दिवशी ती महिला हारली, शत्रूची महिला आहे. आणि हारल्यानंतर आमचे सेनापती आहेत, आमचे मावळे आहेत, ते त्या किल्ल्यामध्ये जातात, परंतु आमचे सेनापती सेखोजी गायकवाड यांच्याकडून आगळी घडते. उन्मादाच्या भरामध्ये, विजयाचा उन्माद आहे, त्या महिलेचा अपमान करण्याचं काम ते करतात. आणि मग जासूद बातमी घेतात छत्रपती शिवरायांकडे, महाराज तो बेलवडीचा किल्ला किल्लेदार मेल्यानंतर सुद्धा त्याची बायको सत्तावीस दिवस लढत होती, तो किल्ला आपल्या सेखोजी गायकवाडांनी काबीज केलाय महाराज. काय आनंद झाला महाराजांना, वा वा, फार चांगली गोष्ट आहे. पण हे सांगताना त्यांचा चेहरा पडला समोरच्या जासुदाचा. काय झालं महाराज? पण एक आगळीक आपल्या सेखोजी गायकवाडाकडून झाली. काय झालं? विजयाच्या उन्मादामध्ये मल्लम्मा देसाई सोबत बदामल करण्याचं काम आपल्या सेनापतीनं केलेलं आहे. जो चेहरा महाराजांचा आनंदानं फुलला होता तो खरकन पडला आणि बोलवा सेखोजी गायकवाडांना. सेखोजी गायकवाडांना बोलावणं पाठवलं आणि दुसरे जासूस पाठवले, जा आणि त्या मल्लम्मा देसाईला बोलवा, सावित्रीबाई देसाईला बोलवून माझ्या दरबारामध्ये तात्काळ हजर करा. मावळे त्या सावित्रीबाईला आणायला जातात. पदरामध्ये पाच वर्षाचं लेकरू आहे आणि ती महिला, आता विचार करा, शत्रूच्या राजानं बोलवलं, कालखंड मोठा बिकट आहे, आपल्या जीवाचा आता काय होईल, माझ्या पदरामध्ये पाच वर्षाचं लेकरू टाकून माझा नवरा धरातीर्थी पडलेला आहे, या लेकराकडे आता कोण बघेल, असे मनामध्ये विचारित असताना दरबारामध्ये स्त्रीला हजर करण्यात आलं आणि कडेवर पाच वर्षाचं पोर घेऊन थरथर थरथर कापत ती महिला थांबलेली आहे. आणि शिवरायाच्या तोंडातून शब्द निघाले, ताई घाबरू नका ताई, अहो हा भाऊ तुमच्या पाठीशी असताना तुम्हाला घाबरण्याची गरज नाही ताई. आणि केवढा धीर आला त्या मातेला.
काय धीर आला. आणि ती थरथरणारी महिला क्षणामध्ये डोळ्यामध्ये आनंदाचे अश्रू आले आणि शिवाजी महाराज म्हणतात, ताई ते लेकरू आमच्याकडे द्या. मावळे जातात, ते लेकरू घेतात आणि शिवाजी महाराज स्वतः मल्लम्मा देसाईच्या पाच वर्षाच्या लेकराला आपल्या डाव्या मांडीवर बसवतात आणि सांगतात, जा या लेकरासाठी दूध घेऊन या. पातेल्यामध्ये, ग्लासमध्ये पेला असतो, पेल्यामध्ये दूध घेऊन या. मावळे जातात, दूध आणलं जातं आणि त्या पाच वर्षाच्या लेकराला स्वतःच्या हातानं दूध पाजतात स्वतः शिवाजी महाराज. आणि एवढं करून थांबत नाहीत. त्याच्यानंतर म्हणतात, आपण माझी बहीण आहात, हा माझा भाचा आहे आणि तुमचं जे राज्य आम्ही जिंकलेलं आहे हे राज्य संपूर्ण माझ्या भाच्याच्या दूध भातासाठी आम्ही तुम्हाला परत देऊन टाकत आहोत. सन्मानानं जा आणि स्वतः राज्य करा. हे अभय त्यांनी दिलेलं आहे छत्रपती शिवाजी महाराज. आणि ती महिला जाते आणि डोळ्यामध्ये आनंदाचे अश्रू आहेत. आणि हा काय राजा आहे? अरे शत्रूच्या ताब्यामध्ये सापडल्यानंतर महिलांची इज्जत बरबटली जायची, पण या काळामध्ये ती ताई म्हणून माझ्या मुलाला भाच्याचा दर्जा देऊन जिंकलेलं राज्य परत देणारा राजा माझ्या पाहण्यात नाही, माझ्या ऐकण्यात सुद्धा नाही. बेलवडीच्या किल्ल्यावर गेल्यानंतर त्यांचा राज्याचा कारभार सुरू झाला आणि पहिलंच पत्र त्या महिलेनं काढलं. पहिलं पत्र, काय पत्र काढलं? आपल्या राज्यामध्ये जिथं जिथं हनुमानाचे मंदिर आहेत, जिथं जिथं देवाचे मंदिर आहेत, प्रत्येक देवाच्या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करा, असे आदेश शत्रूच्या स्त्रीनं काढलेले आहेत. त्याच्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज समजून घ्यावे लागतात. आणि हा जो प्रसंग मी तुम्हाला सांगितला, या प्रसंगातला संपूर्ण जे चित्र आहे त्या महिलेनं काढून घेतलं. शिवाजी महाराज जिवंत असताना त्यांच्या हयातीमध्ये पुतळा बांधला, ते बांधणारे आपले मावळे नव्हते तर शत्रूची स्त्री होती. याच्यावरूनच छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्राचा आणि चारित्र्याचं मोठेपण आपल्या लक्षात यायला हरकत नाही. विठोबा.